10, 20, 30. Ishan Rahul.
Role आहे का सर? काय सांगणार, या ठिकाणी आपण यात जलकुंड जे आहे त्याचं कामची माहिती दिलेली आहे. कशा प्रकारचं जलकुंड होणार आहे, कधीचं काम पूर्ण होणार आहे आणि साधारणतः किती खर्च येणार आहे यांना?
हे बघा, गणपती विसर्जनासाठी मूर्ती विसर्जन, देवीच्या मूर्तींचं विसर्जन, छटपूजा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते आणि त्या माध्यमातून जो काही प्लास्टर ऑफ पॅरिस या तलावात जमा होत होता आणि जे काही रंग, केमिकलचे रंग पाण्यामध्ये मिसळून जायचे आणि लोकांच्या आरोग्याला हानिकारक असायचे, त्या संदर्भामध्ये जवळपास 11 ते 12 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. आणि या प्रोजेक्टच्या माध्यमातून आता याच कुंडामध्ये गणपती विसर्जनाचे, देवी विसर्जनाचे आणि छटपूजाच्या साहित्याचं विसर्जनाचं कुंड आम्ही या ठिकाणी तयार करतो आणि त्या माध्यमातून तलावाचं संरक्षण होईल आणि प्लास्टर ऑफ पॅरिस मुक्त आम्ही हा तलाव करतो, पर्यावरणाला मदत करतो आणि नंतर विसर्जन झाल्यानंतर आम्ही त्यातून प्लास्टर ऑफ पॅरिस काढू, बाहेर खदानीमध्ये टाकू आणि केमिकलचं जे मिश्रण होतं आहे त्यामध्ये प्रक्रिया करून पाणी पुन्हा शुद्ध करू. अशा पद्धतीचा एक नवीन प्रोजेक्ट आम्ही या ठिकाणी तयार करतो असताना, हे करत असताना फक्त गणपती, देवी आणि छटपूजेपुरतं मर्यादित आम्ही ठेवलं नाही, तर जालना शहरातल्या लहान मुलांसाठी आणि माणसांसाठी, महिला भगिनींसाठी या ठिकाणी काही मनोरंजनात्मक या ठिकाणी करावं, म्युझिकल फाउंटन या ठिकाणी करावं, अशा पद्धतीच्या मनामध्ये विचार आहे आणि तो आम्ही पूर्णपणे अंमलात आणतो. म्युझिकल फाउंटन सुद्धा या ठिकाणी, संगीत कारंजे ज्याला म्हणता येईल, ते सुद्धा आम्ही या ठिकाणी उभा करतो.
कधीपर्यंत त्याचं काम संपणार आहे आणि कधी हा खुला होईल?
25/7 पर्यंत, या वर्षामध्ये संपत.
या वर्षीचं विसर्जन इथं पॉसिबल?
100%, 100%.
ओके.